तुले देखीसन भुली गया यार या खानदेशी गाण्यातील खानदेशी कलाकार फेम Bhadgaon तालुक्यातील महिंदळे गावाचे सुपुत्र अशोक पाटील यांनी सर्वज्ञ मित्र मंडळ कोठली येथे आरतीसाठी हजेरी लावली. यावेळी मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर Train Live न्यूजचे उपसंपादक लक्ष्मीकांत देसले यांचे निवासस्थानी घरगुती बसलेल्या गणेशाला वंदन करत त्यांनी त्यांचे पूजन केले. यावेळी लक्ष्मीकांत देसले व परिवाराकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. हितगुज साधण्यात आले. यावेळी सर्वज्ञ मित्र मंडळाचे गणेश भक्त, Train Live न्यूजचे मुख्य संपादक Dilip Patil, पत्रकार विठ्ठलराव मराठे, ग्रामस्थ यांच्यासह हजारोंच्या संख्येने त्यांना पाहण्यासाठी त्यांच्या चाहत्यांची गर्दी दाटली होती.
खान्देश कलाकार अशोक भाऊ पाटील हे सोशल मीडियाच्या माध्यमातून एक प्रसिद्ध कलाकार आहेत. आपल्या Bhadgaon तालुक्यातील महिंदळे गावाचेच ते भूमिपुत्र आहेत. ते आज आपल्या कोठली येथे सर्वज्ञ मित्रमंडळाच्या आरतीचा त्यांना मान दिला होता. ते आपल्या विनंतीला मान देऊन येथे पोहोचले, त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचा आभार आहेत. अशोक भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आज जे आपण एक खानदेशी रील स्टार म्हणून आपण प्रसिद्ध आहातच, तर आज इथे आपण आरतीला आलात, तर आपण या गणेश भक्तांना काय आवाहन कराल?
गणेश भक्तांना आपण एवढंच आव्हान सांगतात बुवा, आपलं मनपासून आपलं एकच सांगणं आहे, हाय जी रूढी परंपरा आहे, हाय अशी ना अशी पुढे जावायला पाहिजे, सुसंस्कृत व्हायला पाहिजे, नाही तर बस हा उना तो उना येना गलीपत्ते काम व्हायला नको पाहिजे. बाकी एवढंच आहे. काय रास, एक जण 10 जण एक जण रास तो नासाडान काम करस, येनाकडे न लक्ष देता आपला गणपती, आपलं मंडळ हाई 20 वर्ष 25 वर्ष कसं पुढे चाली हाई देखा नाही तर एक दोन जणकडे देखा नाही. आणि आपला मंडळ आपला एकदम जेवण खावण कार्यक्रम वगैरे आपला मंडळने एकदम जोरात करायला पाहिजे. मी असं म्हणस. आणि की राहिनी गोष्ट आहे की ज्या पण काही आपला गावमातला ज्या मंडळवाला राहतच बाकीना फाया देतच तर नाही, पण हजार प्रश्न विचारत असते. एकच सांग नाही भाऊ, तुम्ही 10 रुपये देत नाहीत आणि मंडळवाला तुम्ही हिशोब विचारतस, तुमले हिशोब विचारांना तुमले काही अधिकार नाही. पहिले ज्यांनी पैसा द्यावा ना त्यांनी हिशोब लिहावा ना, एवढंच म्हणणं आहे दादा.
अशोक दादा, अत्यंत एक महत्वाचा प्रश्न आहे की ह्या जळगाव जिल्ह्यात तरुणांचा गळ्यातला ताईत म्हणून, आयकॉन म्हणून तुमच्याकडे बघितलं जातंय, रील स्टॉल म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं. तरुणांचं खूप मोठ्या तुमच्याकडे अपेक्षा आहेत की व्यसनाधीनता खूप तरुणांमध्ये वाढलेली आहे आणि गणपतीचे काही कार्यकर्ते असे आहेत की जे अध्यक्ष आहेत परंतु त्यांना गणपतीची आरती देखील येत नाही. असं तरुणांना आपण निर्व्यसनी होण्यासाठी आपण कुठला संदेश देणार आहात गणपतीच्या समोर?
आज आपण गणपती बाप्पाना समोर आपण त्यातले एवढंच बोलतो, हाई आयुष्य काही परत परत नाही.
बरोबर.
हाई काही मुक्कामनी गाडी नाही आहे, मुक्कामनी गाडी चालली की तर आठनी गाडी सापडी.
बरोबर.
आपलं आयुष्य, आपलं आरोग्य जर व्यवस्थित राहील तर आपण 10 वर्ष 10 गणपती जास्त बसाडसू.
बरोबर.
जर आपण जर 2-3च वर्षामा जर आपण नुसते गावठाण दारू पिपी, जर आपण जर लंबा गोष्टी जासू तर आपण आपला गणपती कोण बसाडी मग नंतर? मग आपला पित्रच पुसतस मग, बाकी काहीच नाही. तर मन एकच म्हणणं आहे, काय व्यसनी दिनू अपेक्षा. आज मी फक्त एक मांसाहारी होतो. आज ना 1.5 वर्ष पहिले, 1.5 वर्ष पहिले मांसाहारी होतो, फक्त ओनली फक्त म्हणजे मासा खाऊ.
बरोबर.
तर जसं भगवंतानी कृपा मग आपली गाडी एकदम चांगल्या रोडले चालली गई.
बरोबर.
तर आपण त्या दिनपासून मांस मच्छी सगळं सोड दिनं आणि खनाशी जाईसन आपण सगळं म्हणजे टाकी दिनं की नको आता आपलं आयुष्य थोडं चांगल्या मार्गाकडे.
वा वा.
तर मन पण असंच म्हणणं आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये काही चांगलं गोष्टी तर मागल्या गोष्टी सोडी द्या आणि तुम्हाला आयुष्य पुढे असंच चांगलं जगा.
तुमचाच आदर्श सगळ्या कोठलीचे तरुण घेतील आणि तरुण आजपासूनच एक संकल्प करतील की गर्व से कहो हम शाकाहारी है, तरुण कुठलंच व्यसन करणार नाही. आज गणपतीच्या समोर कोठलीवासी हे सगळे संकल्प करत आहोत. आपण ह्या कोठली गावाला आवर्जून उपस्थिती दिली. कोठली गावाच्या वतीने, आमच्या Train Live न्यूजच्या वतीने आपले खूप खूप आभार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.